महायुती सरकारचा विधानसभा निकाल जाहीर होऊन तब्बल आठ दिवस होऊनही महायुतीचा शपथविधी सोहळा कधी होणार हा प्रश्न अनुत्तरितच राहिला होता. अखेर आज भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पोस्ट करत शपथविधी सोहळ्याची माहिती दिली आहे. महायुती सरकारचा शपथविधी सोहळा पाच डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता आझाद मैदानावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत होणार आहे, असे बावनकुळे यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटले आहे. मात्र अद्याप मुख्यमंत्र्यांच्या नावाची औपचारिक घोषणा झालेली नाही, पण पाहुण्यांची यादी तयार होऊ लागली आहे.
महायुती सरकारचा शपथविधी सोहळा पाच डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता आझाद मैदानावर पंतप्रधान मोदी यांच्या उपस्थितीत होणार आहे, असे बावनकुळे यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटले आहे. मात्र अद्याप मुख्यमंत्र्यांच्या नावाची औपचारिक घोषणा झालेली नाही, पण पाहुण्यांची यादी तयार होऊ लागली. या यादीनुसार या सोहळ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री अमित शहा, राजनाथ सिंह, जे पी नड्डा, नितीन गडकरी, शिवराज सिंह चौहान, मनोहर लाल खट्टर यांच्यासह अनेक केंद्रीय मंत्री उपस्थित राहणार आहेत. याशिवाय उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्व शर्मा, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव, राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा हे देखील शपथविधी सोहळ्याला हजेरी लावणार आहेत. पंतप्रधान कार्यालयाला याबाबत माहिती देण्यात आली असून मंजुरीही देण्यात आली आहे. मात्र पंतप्रधान कार्यालयाने याला अधिकृत दुजोरा दिलेला नाहीये. तर दुसरीकडे भाजप मुख्यालयात महाराष्ट्रात होणाऱ्या शपथविधी सोहळ्यासाठी नेत्यांकडून प्रवासांची तिकिटे काढण्यास सुरुवात झाली आहे.